हंचनाळ तालुका निपाणी गावचे सुपुत्र श्री आनंदा तुकाराम गायकवाड यांचा सेवानिवृत्तीनिमित्त हंचनाळ या मायभूमीत हृदय सत्कार. महाराष्ट्रातील सुळकूड, यमगे, हनिमनाळ असे अनेक ठिकाणी 38 वर्ष प्रामाणिकपणाने ज्ञानदानाची सेवा केलेल्या श्री आनंदा तुकाराम गायकवाड, राहणार हंचनाळ, तालुका निपाणी यांचा 38 वर्षाच्या प्रदीर्घ सेवा काळामध्ये त्यांनी अनेक मोठमोठे विद्यार्थी घडवले. आज तेच विद्यार्थी मोठमोठ्या अधिकारी पदावर असून गायकवाड सरांनी आजपर्यंतच्या सेवेमध्ये जिद्द, कष्ट आणि प्रामाणिकपणा या तत्वाने शिक्षण सेवा दिली असून याचीच पोचपावती म्हणून आज गायकवाड सरांच्या सहकाऱ्यांनी सत्काराचे चांगले आणि नीटनेटके नियोजन केलं होतं. या सत्कार प्रसंगी गायकवाड सरांनी हारतुरे न स्वीकारता शैक्षणिक साहित्य शुभेच्छा म्हणून स्वीकारले आहे. हे जमा झालेले सर्व साहित्य अनाथ शाळेमध्ये दान करणार असून या साहित्याचा अनाथ शाळेतील विद्यार्थ्यांना लाभ होणार आहे, असे सत्कार प्रसंगी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे शाखा अध्यक्ष श्री सागर पाटील यांनी सांगितले. श्री सुनील पाटील, संचालक, जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटी यांच्या शुभ हस्ते श्री गायकवाड सरांचा हृदय सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी श्री दिनकर कोंडेकर, सेवानिवृत्त असिस्टंट बीडीओ चंदगड, श्री अरुण पाटील, अध्यक्ष हंचनाळ सोसायटी आणि एस. आर. पाटील हंचनाळ, तसेच एस. एस. पाटील ॲडव्होकेट हंचनाळ, तसेच शिक्षक संघाचे पदाधिकारी खास उपस्थित होते. या सत्कार कार्यक्रम प्रसंगी विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव आनंदा तुकाराम गायकवाड, राहणार हंचनाळ, सध्या कार्यरत कन्या विद्या मंदिर सुळकूड. आज अखेर माझी 38 वर्षे 6 महिने सेवा झालेली आहे. गडहिंग्लज, शाहूवाडी आणि कागल तालुक्यामध्ये माझी सेवा पूर्ण झालेली आहे. आज माझ्या सेवापूर्तीला 38 वर्षे सेवा करून मी सेवानिवृत्त होत आहे. त्यानिमित्त माझे सगळे आप्तेष्ट मित्रमंडळ, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, माझ्यासोबत काम करणारे सर्व शिक्षक नेते मंडळी, सर पिलाजीराव प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे सर्व संचालक, विद्यमान संचालक, नूतन संचालक, शिक्षक बँकेचे संचालक, त्याचबरोबर जिल्हा परिषद कर्मचारी संघ पतसंस्थेचे माझे मित्र संचालक सुनील पाटील निंबाळकर सर, त्याचबरोबर सुकाणू समितीचे सर्व सदस्य यांच्या वतीने हा माझा औपचारिक आणि घरगुती स्वरूपाचा हा सत्कार समारंभ सेवानिवृत्तीनिमित्त करण्यात येत आहे. या निमित्ता सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या. माझं आरोग्यही चांगलं आहे. त्याचबरोबर मी आजपर्यंत केलेली जी सेवा आहे ते फक्त मुलं ही दैवत म्हणून मी केलेली सेवा आहे आणि त्या सेवेची भरपाई या आज सत्काराच्या निमित्तानं होत आहे. माझ्या आईवडिलांचा, आजी आजोबांचा आणि माझ्या पत्नीचा, कुटुंबाचा यामध्ये मोलाचा वाटा आहे. माझ्या मुलांची मोठी साथ आहे. त्याचबरोबर माझ्या दोन सुना देखील यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. माझा नातूसुद्धा यामध्ये मला अगदी फुलासारखा त्यानं मला हे केलेलं आहे, साथ दिलेली आहे. माझ्या आयुष्यामध्ये त्यांना अत्यंत चांगली संधी दिलेली आहे. त्यामुळं आजचा जो सत्काराचा कार्यक्रम आहे हा ग्रामस्थ, शिक्षक, बंधू भगिनी, माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळींचा आहे. मी हा जो माझा सत्कार आहे तो मी माझ्या आईवडिलांच्या चरणी अर्पण करतो. सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, ह्यानंतरचं आयुष्य तुम्ही कशा प्रकारे घालवणार आहे हे जरा दोन शब्द कळू दे.
मी नेहमीच शिक्षकांच्या राजकारणामध्ये अग्रेसर राहिलेलो आहे. मी महाराष्ट्रामध्ये नोकरीत असणारे पण कर्नाटकाचे रहिवासी असणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या मदतीनं मी एक कागल तालुका शिक्षण सेवक अर्जुन नगर या नावाची संघटना काढली आणि त्या संघटनेमार्फत आपल्याला शिक्षक बँक असेल, सर पिलाजीराव पतसंस्था असेल, कागल तालुका पतसंस्था असेल, यामध्ये अतिशय चांगलं व पद भूषवायची संधीसुद्धा मिळालेली आहे. आमचे जे सर्व सहकारी आहेत पर्यायानं सीमाभागातले आहेत, पण काम आपण करतो महाराष्ट्रामध्ये, पण यांनाही विविध पदावर ह्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या कागल तालुक्यातील सर्व सन्माननीय नेते मंडळीने आम्हाला आपलेसं केलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही चांगला कामाचा फायदा ह्या सीमाभाग शिक्षक संघटनेच्या माध्यमातून उमटवलेला आहे. आणि याच पद्धतीनं या पुढच्या जे अनाथ आश्रमातली मुलं आहेत किंवा शैक्षणिक सामाजिक काम आहे, त्याचबरोबर शेतीची कामं आहेत, या सगळ्या कामामध्ये आम्ही यापुढील जे जीवन आहे ते व्यतीत करण्याचा माझा मानस आहे. त्याचबरोबर इतर ज्या शैक्षणिक बाबी आहेत त्यामध्ये सुद्धा काम करण्याची माझी इच्छा आहे. जिथं कमी तिथं मी अशा पद्धतीचं काम करायची माझी भूमिका असेल आणि निश्चितपणानं मी ती निभावून नेईल.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.